राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा फुल्यांना, क्रांतीज्योती सावित्रीमाईंना, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, उमाजी नायकांना, लहुजी वस्तादांना, अण्णाभाऊ साठेंना, या देशामधल्या बहुजनांच्या सर्व साधू संतांना, ऋषीमुनींना, वीर वीरांगनांना, स्वतंत्र वीरांना, सर्वांच्या कार्याला अत्यंत नम्र भावनेनं अभिवादन करतो. ज्या उद्देशानं मी आज या ठिकाणी आलो होतो तो संपूर्ण विषय सर्वांनी अत्यंत व्यवस्थितपणे मांडलेला आहे. मी त्याच्यापेक्षा वेगळं काही मांडेल असं मला वाटत नाही. पुढच्याही गावी जायचंय आणि म्हणून औपचारिकता म्हणून एक दहा बारा मिनिट मी आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे. खरं तर ह्या गावाला यायची खूप वर्षापासूनची इच्छा होती, फक्त माझा भूगोल चुकला होता. मी करमनवाडी त्या पलीकडल्या कोपऱ्यावर आपण राशीनकडे वळतो ना तिकडंच समजायचो. का यावं लागतंय? कधी आम्ही कंधारमध्ये असतो, कधी आम्ही भोकरदनमध्ये असतो, तर कधी भोकरमध्ये असतो, कधी नाथ म्हस्कोबाच्या वीरमध्ये असतो, कधी मुंबईमध्ये असतो. लेकरं बाळं प्रपंचा जनावरं जमीन जुमला घर दार शेती बाडी माणसं पाहुणं रावळे गण गोवात सगळं सोडायचं. गाडीमध्ये दहा पाच ड्रेस टाकायचे, मोबाईलमध्ये थोडंसं घरच्यांकडून, आम्ही आता काय कमावलं नसतंय, घरच्यांनीच कमावलेलं असतंय, त्यातनं पाच पन्नास हजार रुपये टाकायचे मोबाईलमध्ये. त्यांना माहिती आहे माघारी येताना ह्यातला रुपया सुद्धा येत नसतो म्हणून. आणि वर्षभरामध्ये दोन चार लाखाचं डिझेल. म्हणजे एकदा मला माझी बायको म्हणली होती की होय मालक, गेल्या पस्तीस वर्षामध्ये तुम्ही जेवढं इस्त्रीला पैसे घालवलं तेवढं इस्त्रीचं पैसे आणि कपड्याचं पैसे जर का आपण साचवलं असतं दोन बंगलं झालं असतं. मग असं म्हणायचं म्हणलं मग आम्हाला काही यायला लागलंय का? आता आम्ही समोर तुमच्या उभा राहिलोय, घरच्यांनी घेतलेले अंगात कपडे घातल्यात, दिसायला बी वेगळं, दाढी बिडी वाढलेली नाही, दगड हाणत नाही, डवलत नाही, म्हणल्यावर वेळ तर आम्ही निश्चित नाही ना, वेळ तर आम्ही निश्चित नाही. चांगलं पोपटासारखं गुलगुल बोलतोय. मग ही ही भावना कशासाठी आहे? तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये एक वेगळाच पाहुणा अनुभवता गेले चार पाच दिवस झालं. आमदार येई नाही, खासदार येई नाही, मंत्री येई नाही, सभापती येई नाहीत, केंद्रीय मंत्री येई नाही, कुणी येई नाही. अरे आमचं नाव बी तुम्ही कधी ऐकलेलं नाही. आम्ही का म्हणून इथं तुकडं मोडतोया? काय काम काय आहे आमचं इथं?
काय काम काढलंय आम्ही इथं, याचा अंतर्मुख होऊन विचार करा. नदीला पूर कधीतरी येतो, नदीला पूर कधीतरी येतो, चक्रीवादळ कधीतरी येतं आणि त्यावेळेस डिझास्टर मॅनेजमेंटची स्पेशल फोर्स येते, बरोबर आहे? ती फोर्स म्हणजे आम्ही आहे. ज्यावेळेस दुसऱ्या कोणालाच जमत नाही, ज्यावेळेस दुसऱ्या कोणाच्यानेच रेटत नाही, ज्यावेळेस दुसऱ्या कोणाचं टेकतच नाही, त्यावेळेस आम्ही येतो, बरोबर आहे का? पंढरपूरमधून दोन हजार चौदा साली पांडुरंगाचं रुक्मिणी देवीचं दर्शन घेऊन निघालो होतो. त्यावेळेस युवराज साहेब तुम्ही होता बरोबर. हा मर्दगडी माझ्याबरोबर नऊ दिवस अन्नाचा कण न खाता होता बरं का बारामतीला. बारामतीला धनगरांचं, धनगरांच्या इतिहासातलं गेल्या शंभर वर्षातलं जे सगळ्यात डेंजर आंदोलन केलं होतं ना, त्या आंदोलनाचा प्रणेता मी आहे. धनगरांनी उपोषण करून सुद्धा सरकार पाडता येतं आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं प्रस्थापितांचं मराठ्यांचं सरकार गंगेत बुडवून मारता येतं, हे महाराष्ट्राला शिकवणारी अवलाद म्हणजे मी आहे. त्यामुळे तुम्ही मला काही समजू नका, आईला कुठलं तरी काहीतरी डागला घातला आणि गडी आलाय ना आम्हाला काहीतरी शिकवतोय. असली पस्तीस वर्षामध्ये पाच पन्नास आंदोलन केले ती आणि कुणाच्या बापाला न भेता महाराष्ट्रभर. त्या दिवशी त्या शिरसाटला फोन केला त्यावेळेस कोण होतं का त्याला सांगितलं ना, ए असं नाही, आमची पोरं सगळी आली ह्याला भिगवणला, म्हणजे हिथल्या कार्यालयात ही करू. म्हणलं का? मी श्रीकांतला परवा दिवशी एक प्रश्न विचारला होता, श्रीकांत भाईच्या समोर सांगतो, म्हणलं होय भारताचा भारत देश स्वतंत्र करताना गांधी बाबा काय श्रीलंकेत जाऊन उपोषणाला बसला होता काय? लोक म्हशीला आलाय ताप आणि इंजेक्शन पकालीला, कुठली दंगा विषय कर्जतचा आणि बैठक इंदापुरात, असं अजिबात नाही. डंके की चोट पर तिथंच डोळा डोळा घालून बाप दाखव, श्राद्ध घाल. संविधान ही सरकारी ऑफिस आहे ना, कसलं आहे तलाठी काय आहे, ग्रामपंचायत. तिथं गेल्यानंतर आता एक संविधानाचं प्रतिज्ञा लिहिलेली असेल, त्या दुसरं काय वाचायचं नाही, तो एकच ओळ वाचायची. या देशातल्या जनतेला समान संधी आणि प्रतिनिधित्वाची ग्वाही, बरोबर आहे ना? तुम्हाला जे संविधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस जानेवारीला जे सुपूर्द केलं आणि ह्या जनतेला स्वतःप्रत अर्पण केलं, त्या संविधानामध्ये तुम्हाला काही नाही कळलं तरी चालेल, पण एक वाक्य कळलं पाहिजे, या देशामध्ये जेवढ्या संधी अठ्ठ्याऐंशी निम्मे म्हणजे निम्मे पाहिजेत ना, गिरीधारी गमांग नावाचा आसामचा मुख्यमंत्री पण खासदार होता, त्यांनी राजीनामा दिला नव्हता. अटलजींचं सरकार एका मताने पडलं होतं, बरोबर आहे का नाही? ह्या पाहुण्याच्या शेतात नांगराताना त्याच्या सख्या भावानी एक तास जर बांधाला टाकलं का नाही, त्याच्या उराव बसू बसू हाणतो. या तुमच्या वाटणीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी निम्म्या जागा एकशे चव्वेचाळीस जागेमध्ये माळ्याचे असतात पाच सहा चार पाच, धनगराचं असतं एक. तुमचं किती पळावते ती या? हे हिशोब कधी मांडायचा का नाही? हे हा हिशोब इथं कधी सभापती आदरणीय राम शिंदे साहेब मांडणार नाहीत, हा हिशोब कधी रोहितदादा पवार मांडणार नाहीत, कारण त्यांना तो पक्ष तो मांडायचा अधिकार त्यांचा पक्ष देत नाही, त्यांचा धंदा देत नाही, त्यांचं प्रोफेशन देत नाही. म्हणून आमच्यासारखी याड लागलेली पिसाळलेली इथं येऊन सांगतात ही गणित गणित बरोबर आहे का नाही? जर ह्या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के ओबीसीची लोकसंख्या आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या संधी आणि सगळं प्रतिनिधित्व, हे मी प्रतिनिधित्वाचा विषय सांगतोय, कारण का तर त्या राशींच्या चौकामध्ये जे चार मुख्य चौक आहेत त्या एका चौकाला एक चौक हा राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा असला पाहिजे. का तर ते आमचं प्रतिनिधित्व आहे. त्या रस्त्यावरून दररोज किमान कमीत कमी दहा हजार लोक इकडं आणि तिकडं जात्यात. जात्यात का नाही? जात्यात का नाही? दहा हजार जातात का नाही? त्या दहा हजार लोकांनी राशींमध्ये शिरताना छत्रपती शिवाजीराजांना पुतळा बघतायत, नमन करतायत, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बघतायत, नमन करतायत, अण्णाभाऊ साठेंना हे करतायत, नमन करतायत. पण एखाद्याचं का माळ्याची किंवा धनगराची गाडी पंक्चर झाली की जो कुठला तरी गडचिरोलीचा आहे, गोंदियाचा आहे, वस वाशिमचा आहे, तर त्याला फोनच करू वाटत नाही. आपला काय पुतळा इथं दिसणार नाही, म्हणजे आपलं काय इथं गडी कुणी नाही, बरोबर आहे का नाही? आपला पुतळाच नाही तिथं, आमचं कुणीच नाही, आमची सगळी मरून पडली, याक जिवंत नाही, सगळे कोडाकले. म्हणून जिवंत करा आलोय. काय शिव्या द्यायच्या असत्या तेवढ्या द्या, काय शिव्या श्राप द्यायच्या तेवढ्या द्या, मला काय फरक पडत नाही, माझं सगळं झालंय आता. पण तुम्ही जागृत व्हा, कारण का ज्या दिवशी तुम्ही जागला, ज्या दिवशी तुम्ही धनगराला, माळ्याला, साळ्याला, कोळ्याला, डवऱ्याला, गोसाव्याला, जोग्याला, मसन जोग्याला, कैकड्याला, बहाड्याला जागृत केलं, बावन्न टक्क्याची वोट बँक बांधली, मुख्यमंत्री तुमचा, उपमुख्यमंत्री तुमचा, विधान परिषद तुमची, विधानसभा तुमची, पार्लमेंट तुमची, राज्य तुमचं, तुम्ही म्हणून ते लात मारीन तिथं पाणी काढीन. होऊ शकतं का नाही? होतंय का नाही? आता तुमच्या उराव बसून तो ही रवला, तुमच्या गांडीत तेरा फूट खोल, बरोबर आहे का नाही? नाही, मला त्रास होतोय म्हणून मी म्हणून माझ्यापर्यंत पोचलोय तिथपर्यंत पार्टी. पण तुमची तर काय अवस्था असेल? हे कशाच्या जोरावरती? डोकी तुमची बी तेवढी आहे, डोकी त्यांची कमी आहे, पण त्यांचं कोणतरी ऐकणार तिथं बसलंय, तुमचं ऐकणार कुणीच नाही. मग ऐकणारा निर्माण केला पाहिजे का नाही? मामा, आपण पंक्तीला जातो, बरोबर आहे, विशेषतः जागरण गोंधळाच्या. आता मी माळकरी असल्यामुळे जागरण गोंधळाच्या पंक्तीला जात नाही. गोडव्याच्याला जागरण गोंधळाच्या पंक्तीला जाताना ही पलीकडली पाच हजार करायची सारखं ठरवून जात्यात. मला बी सांगत्यात, ए आपल्यातला एक जण जरा तेवढं हळदी मिठाच्याकडे बघ बर का, वाढप्या आपला लागतो, वाढप्या. ते वाढपे निर्माण करावं लागतील ग्रामपंचायतमध्ये, पंचायत समितीमध्ये, जिल्हा पंचायत मध्ये, दूध संघामध्ये, डीसीसी बँकेमध्ये, कारखान्यामध्ये, मंत्रालयामध्ये, विधान परिषदेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये. तोपर्यंत तुमच्यापर्यंत वाटणी येणार नाही. कारण सारथीला, सारथीमध्ये मराठ्यांसाठीच महामंडळ पाच हजार कोटी, लोकसंख्या किती? वीस टक्के. परत गणित आलं, मराठ्यांची लोकसंख्या वीस बावीस टक्के, एका एका महामंडळाला निधी किती? पाच पाच हजार करोड. तुमची लोकसंख्या बावन्न टक्के, तुम्हाला निधी किती पाहिजे? पंधरा हजार कोटी. तुम्हाला असतो किती? पाच कोटी. घ्या वाटून. कसं जगायचं? त्यांच्या पोराला विना तारण विना व्याजी पन्नास लाख रुपये. किती सर? नीट ऐका, परत उद्या सकाळी फोन करीन बरं का सर तुम्हाला मी. कुठलं तारण द्यायचं नाही, कुठलं व्याज भरायचं नाही, पन्नास लाख रुपये. तुम्हाला घंटा टम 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 तील वाजतो, मुखी हरीचे नाम गरजतो. तुम्ही चला, वासुदेव आला रे वासुदेव आला, चाललंय आपलं काम, सुंदर आन मांडल. अरे कवर नका, हा कळत ना तुम्हाला. तुम्ही आपलं लय दबाव आहे, लय दबाव आहे. कशाच्या आईच्या गांडीचा दबाव आहे का रे? काय दबाव आहे रे? हे कोण दबाव? बाहेर. आणि म्हणून आलो एकवीस तारखेला फक्त एक, फक्त सरळ रेषेत चला.
तुमच्या पायात इतकी ताकद आहे. लहानपणी आपण एक बळीराजाची कथा ऐकली ना, बळीराजा भीक मागायला जातो, छोट्या वामनाचं रूप घेतो आणि जातो आणि म्हणतो, राजा बळी मला फक्त तीन पावलं जमीन दे. ऐकलंय कुण्या? ऐकलं ना? तीन पावलं जमीन दिली, दो एका पावलीत अख्खं ब्रह्मांड, दुसऱ्या पावल्यात सगळं स्वर्ग, आणि म्हणजे तिसला पाऊल टाकायला जागात नाही, म्हणजे द्या माझ्या डोक्यावर. ती जी ताकद त्या वामन भगवंताच्या पायात होती ना, ती ताकद तुमच्यात आहे. तुम्ही फक्त दहा हजार जर या आणि फक्त त्या कर्जतच्या एका चौकापासून दुसऱ्या चौकापर्यंत चालत जा, तुम्ही नुसतं येणार आहे एवढी बातमी जरी मंत्रालयात कळली का नाही, रातोरात आई घालते आणि येते रातोरात. आम्ही युवराज भाऊ ज्यावेळेस बसलो त्यावेळेस ती फडणवीस आला होता. काय म्हणला होता गाड्या? अरे धनगराच्या पोरांनो, तुम्ही इथं बारामतीत बसलाय पण मंत्रालयातल्या खिडक्या थर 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 कापते. बघा त्या युट्यूबवर आहे ना, तुम्हाला वाटतं अण्णा खोटं बोलतोय. आपण काय खोटं बिटं बोलत नाही, गळ्यात माळ आहे. शिव्या द्यायची आली का सवय लागली, बामणागत भाषण केलं, लोकांना वाटतं ही धनगराचं नाही, माळ्याचं नाही, दुसऱ्याच कुठेतरी जातीचं आहे, म्हणून मी मध्ये मध्ये थोडे थोड्या शिव्या देतो, घ्या सहन करून. तुमच्यात नाही असं वाटलं तर पाहिजे का नाही? बरोबर आहे का नाही? का नको देऊ शिव्या? देऊ का? देऊ का नको? हा दे म्हणते म्हणल्या मग देतो. म्हणून सांगतो, अख्ख्या कर्जत तालुक्यातला, हे बघा माझं काम जे आहे, तुम्ही असं महाराष्ट्राच्या चांद्यापासून बांध्यापर्यंत तुमचा विषय मी पोहोचवलेला आहे. आता सुद्धा जी शूटिंग चाललंय, आस्था नावाचा न्यूज नेटवर्क, भाषण संपलं की एक तासाच्या खटकन पडन युट्यूबवरती अख्ख्या महाराष्ट्रात जाणार. तुमच्या इथं खुट्ट जरी वाजलं तरी महाराष्ट्रात मी पोहोचवतो, इथे चेक करा, पण तुम्ही मागं हटू नका. कारण ज्या वेळेस कोंढाण्यावरती मावळे गेले, कडा चढून गेले, तानाजी धारता धारातीर्थी पडला, मावळे पळाले तर सूर्याने सांगितलं पळू नका, पळाला तरी कड्यावर उडी टाकून मरावंच लागणार आहे, त्यापेक्षा लढो, कापून टाकू कधी मला, किल्ला सर करू. नाही तर मी एकटाच तानाजी गड चढून जायचो त्या कर्जत मध्ये, इधर देखतायत आधे सैनिक इधर गए, आधे सैनिक उधर गए, मेरे पीछे कोई नहीं, मैं एकटा ही आसरानी. शोलेतला ही असं नाही झालं पाहिजे. चालताना एका एका गावातून निम्या स्त्रिया निम्मे तुम्ही वाजत गाजत भंडारा उधळत येळकोट येळकोट, जय भीम, जय ओबीसी, जय ज्योती.
मीच एकटा आज बॉम्ब आलतोय, जरा थोडंसं आरडा की कर्जत पर्यंत जाईन का पाहिजे नाही पाहिजे ना. बघा परत एकदा सर, परत एकदा तुम्ही जरा जास्त करू नका, तुम्हाला उपोषण करायचंय कर्जत मध्ये करायचंय, नगरला नाही. नाही तर परत इंजेक्शन पकालीला आणि ताप रियाला. जय ज्योती, जय भीम, जय मल्हार, जय ओबीसी. एवढ्या संख्येनं या. आता मी अजून दोन चार तास बोलू शकतो, पण पुढं सगळी थांबलेत या. आणि आजच जर सगळं बोललो तर कर्जतला काय शिल्लक ठेवलं पाहिजे का नाही? नवीन शॉट. हा, फक्त गणिताचा अभ्यास करून या. शेवटी थांबवताना एकच सांगतो, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार लागतात. जर माळी बारा टक्के आहे, जर धनगर बारा टक्के आहे, जर ओबीसी बावन्न टक्के आहे, तर बावन्न टक्क्याचे आमदार किती पाहिजेत? ह्या शंभरात बावन्न, दुसऱ्या शंभरात बावन्न आणि तिसऱ्या अठ्ठ्याऐंशी मध्ये कमीत कमी पन्नास. पन्नास अधिक पन्नास अधिक पन्नास अधिक चार एकशे चव्वेचाळीस, एकशे चोपन्न लागतात, एकशे पंचेचाळीस, नऊ एक्स्ट्रा, सगळं तुमचंच. कोणाला मुख्यमंत्री व्हायचं फक्त मला सांगा, आतून मी करतो तुम्हाला चरित जान देऊ, काय बी होऊ द्या मरू द्या छनी, ह्यांच्यावर काय जमाना आहे. हे गणित भविष्यामध्ये आणायचंय. तुम्हाला असं वाटन आईला आता ही नेमका रोहित दादाला पाडायला आलाय का शिंदे सरांना? अजिबात नाही, दोघांना बी आमदार होऊ द्या, अजून होऊ द्या, दहा वर्ष होऊ द्या. ह्यो मतदारसंघ सोडून दुसरं तर काय करायचं का नाही? एवढा सोडून देऊ कारण स्टेजवर बसलेली निमी ह्याची असते, निमी ती मला हत्यांना मरणाची. त्याच्यामुळे मी आज घरनं येताना जेवण करून आलोय, कारण निमी म्हणते ह्याला उपाशी मारा, ही शिंदे साहेबांच्या विरोधात बोलतोय, दुसरी म्हणते राहुल काय रोहिदाच्या विरोधात. अजिबात नाही, दोघांना बी राहू द्या. वाटल्यास एकाला मुख्यमंत्री करा, दुसऱ्याला पंतप्रधान करा, पण आमचा चौक तर आम्हाला देणार का? अरे मी म्हणलं दोघ जण येत्यान मला बोलावत्यान, कारण शिंदे साहेबाचा मी पाहुणा आणि रोहित दादाचा दोस्त. निवडणुकीमध्ये दररोज अकरा वाजता फोन करायचा, अण्णासाहेब घरी पोहोचला का? हो दादा. तुम्ही जेवायला नाही थांबला? नाही, मी बाहेर जेवत नाही दररोज. आमच्या अंगात जरा भूत सुरलं होतं मागच्या वेळेस, आम्ही इथं झकमारा येत होतो, आता नाही येत, परत नाही येणार बरं का. ही सारखं फोन करायचं मला, अण्णा इकडे येऊ नको बाबा, मला जरा धनगर आरक्षणात डिवासलं तर आता काय परत येणार नाही, काळजी करू नका. मी आल्यावर आग लागती, हे होत्याचं नव्हतं होतं, पण एवढ्या चौकाचं होत्याचं नव्हतं केल्याशिवाय जाणार नाही. आणि एक सांगतो तुम्हाला, जर तुम्ही कोणी आला नाही तर त्या त्या खांबावर चढणार वर आणि वरून उडी टाकून देणार.
आठ दिवस इथं जोर बैठक्या जोर बैठक्या काढून तुम्ही जर एक बी येणार नसेल तर तुमच्या जिंदगानीवरती कार्यक्रम. म्हणून सांगतो, जर मला जिवंत ठेवायचं असेल, मी अख्खा महाराष्ट्र दत्तक घेताय तुम्हाला सांगतो. मला सगळ्या महाराष्ट्रात आग लावायची या ओबीसींच्या डोक्यात सांगायचंय, तुमचा हक्क, तुमचा अधिकार, तुमचा न्याय, तुमचं प्रतिनिधित्व सगळं हिरावून घेतलंय, सगळं हिरावून घेतलंय. मला एक प्रश्न विचारतो आणि थांबतो पुढच्या गावाला जाण्यासाठी. जर सगळे प्रस्थापित व्यवस्था सगळे त्यांचे आहेत म्हणून तुमच्या वाट्याला काय नाही, जर ह्यातलं निम तुमचं असतं तर हा आता सुद्धा जर तुम्हाला गॅरंटी दिली का नाही एवढ्याला किती जण आहे आपण सगळे? शंभर दीडशे जण आहे. वरून जर मुख्यमंत्र्यांनी फोन केला, युवराज ते पांढरगानाची आलाय, तो काहीतरी कार्यक्रम करून, तू एक काम कर, मी पाचशे पोलिसांना सांगितलंय, युवराज सगळ्यांना घेऊन जा आणि खांब उचकडून फेकून दे. तुम्ही काय करता? अरे मला गाडीत सुद्धा घ्यायचं नाही, तुम्ही चिंगाट पळत जाता खांब खटाक. म्हणजे तुम्हाला पाहिजे संरक्षण, तुम्हाला पाहिजे गॅरंटी, तुम्हाला पाहिजे विश्वास. ते दुसरं कोणी देणार नाही, ते दुसरं कोणी देणार नाही. तुमच्या डोक्यात ती चक्र फिरली पाहिजेत. आणि म्हणून पहिला धडा कर्जत तालुक्यातला एक ना एक वाडी, एक ना एक वस्ती. मला बी घरी सगळं आहे बरं का, कधीतरी कधीतरी मी बी आपलं मागणं ती बैलगाडी खाली कुत्रं कसं जातं तसं मी बी आपला झाप्या पावलाने जातो घरच्यांच्या पाठीमागं बघायला, इथं काहीतरी उगावलंय का, तिथं काहीतरी उगावलंय का. त्यांना माहिती हे काय कामाच्या पोटचं नाही, पण मी बघतो आपलं कधी कधी. तसं तुमच्यासारखं मला बी पसा कोडता आहे, पण मी सगळं सोडून येतोय ना का दररोज. श्रीकांत भाई मला म्हणले, अण्णा काय दोनच गाव आहेत, कशाला येत आहे तुम्ही? मी राहिलो होती किशोर पाहुणं, हा हा माणूस आहे ना, बारामतीमध्ये पंचावन्न एकर जमीन आत आहे. आत कशात? नगरपालिका क्षेत्राच्या आत. एका एकराची किंमत पाच कोटी असते. आणि जाताना आम्हाला लुटू नका. ती गेले अकरा दिवस झालं, कवा निघलंय माहितीये का? बारा वाजताच निघलोय. अण्णा किशोर बोलतो, म्हणलं आला फोन. अरे म्हणलं लग्न लावू दिला का? मी म्हणलं नाही मला श्रीकांत भाईचा फोन. नाही नाही घरी घरी आलो, जेवण खाऊन केलं, म्हणलं आज काय कर्जत करा आपल्याला थोडस कार्यक्रम करते ना आपलं हितनं चला. आम्ही काय येतोय तुमच्या अस्मितेवरती घालाय आज. आता एक मिनिट अजून सांगतोच. आमच्या गावात काळू बाळूचा तमाशा आला, ती दोघ जण आली सोंगाडे. राजाचा काहीतरी चोरी झाली होती, राजाला चोरांनी मारलं होतं. ती एक काय म्हणतोय, आज राजाला मारलं उद्या तुला मारीन. दुसरं म्हणतोय आज राजाला मारलं उद्या तुला मारीन. तिथे ते मुस्कुरात का मलाच का मारीन, तुला नाही मारायचं होय. मी तसंच त्या सोंगाड्यागत तुम्हाला सांगतो, आज क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा फुल्यांच्या पुतळ्याला हात घातलाय. का घातलाय माहितीये का? तर महाराष्ट्रातला दोन नंबरचा समाज आहे तो माळी. तो जागरूक आहे, तो सधन आहे, तो लढवाई आहे.
जर का हे गप्प बसले तर दुसरे सगळेच गप्प बसतील. गावातल्या सगळ्यात मोठ्या पैलवानाला जर चितपट केलं तर बारकीसारखे उठतात का? सगळ्यात बलदंड पैलवान हाय माळी. एकदा का त्याच्या अस्मितेवर घाला घातला की सगळे बारा बलुतेदार न लढताच परास्त. हे षडयंत्र आहे. म्हणून बारा बलुतेदारांनी, तेरा आडोतेदारांनी सगळ्यांनी उठायचं. बाया बापड्या सगळे घ्यायचे. आपल्या सगळ्यांच्या अस्मितेचा प्रश्न. गावात फक्त म्हातारी कोतारी ठेवायची घर राखायला, जित्राला सकाळच खायला टाकायचं, आदल्या दिवशी ट्रॅक्टरमध्ये बैलगाडीमध्ये आणायचं, कुठे करायची ठेवायची, धारा काढायच्या, पाणी पाजायचं, सगळं करायचं. इतक्या संख्येने यायचं. बैलगाडीत या, ट्रॅक्टरमध्ये या, जिबड्यात या, वाजत या, गाजत या, नटून या, थटून या, आरडत या, बोंबलत या, या या या.